हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालय शिक्षण संस्था वापटे या संस्थेच्या सचिवपदी श्री सोपानरावजी नादरे तब्बल 14 वर्षानंतर पुन्हा कायम. हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्या शिक्षण संस्था वापटे या सेवाभावी संस्थेत मागील 14 वर्षापासून माजी सहकार मंत्री श्री जयप्रकाश दांडेगावकर आणि संस्था सचिव श्री सोपानरावजी नादरे यांच्यात न्यायालयीन वाद होता. सविस्तर वृत्त असे की मार्च 2012 मध्ये दैनिक गाववाल्याच्या वर्तमानपत्रात निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ॲडव्होकेट श्री भागवत वावळे यांनी सदरील संस्थेचा निवडणूक कार्यक्रम जाहीर प्रकाशित केला. सदरील निवडणुकीत जवळपास 1200 बोगस सभासद असल्याने व संपूर्ण कार्यकारी मंडळाला विश्वासात न घेतल्यामुळे संस्था सचिव सोपानरावजी नादरे यांनी सहाय्यक धर्मादाय आयुक्त हिंगोली यांच्याकडे संपूर्ण निवडणूक प्रक्रियेला आक्षेप नोंदवला, परंतु त्या ठिकाणी अर्जदाराला न्याय भेटला नाही. तेव्हा सोपानराव नादरे यांनी उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद या ठिकाणी याचिका दाखल केली. तेव्हा न्यायाधीश श्री कर्णिक साहेब यांनी सदरील निवडणुकीस स्थगिती आदेश दिला. त्यानंतर श्री दांडेगावकर यांनी सर्वोच्च न्यायालयात अपील दाखल केले असता सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक घ्या, परंतु निकाल घोषित करण्यासाठी उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांची परवानगी घेण्यात यावी असे निर्देश दिले. त्यामुळे 2012 निवडणूक कार्यक्रमानुसार निकाल आजपर्यंत लागलेला नाही. संस्थेचे अध्यक्ष श्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी श्री सोपानराव नादरे यांचे सचिवपद व सभासदत्व रद्द केले. याविरुद्ध सोपानरावजी नादरे यांनी सहाय्यक धर्मादाय आयुक्त यांच्याकडे आक्षेप अर्ज दाखल केला. अर्ज क्रमांक 333/2012. त्यानुसार सहाय्यक आयुक्त यांनी श्री सोपानरावजी नादरे यांचे सचिवपद कायम ठेवले. वरील निर्णयाच्या विरुद्ध श्री दांडेगावकर यांनी उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद या ठिकाणी अपील केले. तत्पूर्वी सहाय्यक धर्मादाय आयुक्त हिंगोली यांनी सदरील संस्थेचा बदल अर्ज 2008 ते 2011 रद्द ठरवला. यानुसार उच्च न्यायालयाने 2008 ते 2011चा बदल अर्ज नामंजूर असल्याकारणाने 2005 ते 2008 या काळातील कार्यकारी मंडळ यांचे अधिकार कायम राहतील व सोपानरावजी नादरे यांचे सचिवपद व सभासदत्व कमी करता येणार नाही असे निर्देश दिले. आज रोजी श्री सोपानरावजी नादरे यांनी संस्थेच्या सचिवपदाचा पदभार स्वीकारला. यासाठी संस्था कार्यालय वसमत या ठिकाणी प्रवेश केला. यावेळी 2008 पूर्वीचे सर्व सभासद, सर्व पदाधिकारी, प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी श्री सोपानरावजी नादरे यांचा मोठ्या उत्साहात भव्य दिव्य सत्कार समारंभ करण्यात आला. सत्य परेशान हो सकता है मगर पराजित नहीं, अशी प्रतिक्रिया श्री सोपानरावजी नादरे यांनी दिली.
14 वर्षाच्या नंतर बहिर्जी संस्थेवर तुम्ही सचिव पदावर विराजमान झालात. नागरिकांमध्ये उत्साह दिसते, तुमचा सत्कार पण करण्यात येते. काय भावना आहे सध्या, काय सांगता?
त्यांच्या चांगल्या भावना होत्या म्हणून आपल्याला कोर्टाने न्याय दिला. कोर्टाने आपलं मेरिटोरियल प्रकरण होतं, आपलं कायदेशीर बराबर होतं, त्यांनी बगर कायदेशीरच कारभार चालविला होता आणि या सगळ्याच्या सदिच्छेमुळं आपल्याला वाटलं आणि सगळं आनंद आहे, सगळ्याबरोबर आम्हाला आनंद वाटणार.
बरं, याच्या मागल्या कार्यकाळात जे प्रकार होता, तुम्ही आता सचिव पदावर आलात, कशा प्रकारे राहणार आहे?
सध्या त्याच्यावर बोलणं उचित नाही, पण आहे आपण आपलं नियमानं काम करणे, याच्याशिवाय दुसरं काय करता येईल?
काय निकाल लागलाय, काय सांगतात?
निकाल माझं सचिवपद जे यांनी केलं होतं, रिमूव्ह केलं होतं मला आणि माझं मेंबरशिप सुद्धा काढून टाकली होती, मेंबर सुद्धा नव्हतो मी. मग हे हायकोर्टाने काय सांगितलं ते त्याच्यात तुम्हाला डिटेल मी देतोय. हायकोर्टाचं म्हणणं आलं की ही काळजीवाहू सरकार व कार्यकारिणी, काळजीवाहू म्हणजे तुम्हाला माहीत आहे केअरटेकर, ती समितीला हे अधिकार नाहीत, काढायचा नाही अधिकार, केलेला नाही. हे केव्हापासून काळजीवाहू? 2012 पासून त्यांनी केलेलं कायद्यात घटनेत बसत नाही, म्हणून कोर्टानं ते कायम ठेवलं आणि आपल्याला निर्णय दिला.
14 वर्ष वनवास भोगलाय असं म्हणतात. 14 वर्षाच्या नंतर न्याय मिळाला तुम्हाला. तुमची विशेष भावना काय आहे सध्या?
त्या विशेष भावना, न्याय मिळाला हे तर कबूल आणि मागितला न्याय भेटला आणि विशेष आनंदी हो. आणि मला जे होतं यांच्याकडून सगळ्याकडून की तिरस्काराची भावना होत्या ते बंद झाल्या. आता आपल्याला सगळ्याबरोबर काम करता येईल.